अयोध्येत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. या मंगल पर्वावर उभे राष्ट्र राममय झाल्याची अनुभूती आली. या पावन पर्वावर तालुक्यातील पाचुंदा येथील पुरातन राम मंदिरात हजारो भाविकांनी रामाचे दर्शन घेऊन महाप्रसाद ग्रहण केला. यावेळी आमदार भीमराव केराम यांनी करंजी येथील कारसेवक शिवराम गंगाराम चौधरी व तुळशीराम राघोजी पेटकुडे यांचा सत्कार केला. आमदार भीमराव केराम यांनी रुईगावाला भेट देऊन बमन कलाने, प्रेमाजी सुकडकर व पुंडलिक लसंते या कारसेवकांचा सत्कार केला.
नव्हे तर प्रभू रामचंद्राशी संबंधित ज्यांची श्रद्धा आणि निष्ठा असणाऱ्या सर्व भक्तांना तिची महती लक्षात असल्यामुळं ते वाट पाहत होते की प्रभू रामचंद्राची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि म्हणून ह्या गोष्टीसाठी अनेक कारसेवकांनी त्यावेळेसच्या नेतृत्वाचं आव्हान स्वीकारून प्रचंड अशा पद्धतीचा असणारा त्याग प्रसंगी त्यांनी बलिदानसुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या बलिदानातून या ठिकाणी आज 23-24 वर्षाच्या नंतर हा मोठा ऐतिहासिक अशा पद्धतीचा असणारा प्रभू भगवान श्रीरामाचा असणाऱ्या अयोध्या या नगरीमध्ये मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या कुशल नेतृत्वाखाली संपूर्ण जगभरातील साधू संत महंत या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी संपन्न होते. आणि ह्या सगळ्या सोहळ्याचे असणारे खरे शिल्पकार हे त्या ठिकाणी सहभागी झालेले कारसेवक आहेत. आणि म्हणून त्यांना ज्या भूमीचं त्यांनी स्पर्श त्या ठिकाणी केला या निमित्ताने त्यांचे दर्शन आम्हाला सत्काराच्या निमित्ताने घेता आलं, हे अतिशय आमच्या दृष्टीने अतिशय आनंददायी घटना आहे. आणि म्हणून ज्यांनी हुतात्मे पत्करलेले त्यांचं अभिवादन करत असताना जे हयात आहेत या क्षणाचे साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यांनी प्रभू रामचंद्राचे स्वप्न बघितले, ते स्वप्न प्रत्यक्ष आज त्यांची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी होऊन पाहायला त्या जिवंत आहेत, त्यांचा सन्मान करणं हे याच्यापेक्षा आमच्यासाठी अतिशय आनंददायी घटना कुठलीच असू शकत नाही असं मला वाटते. आणि म्हणूनच या घटनेला ऐतिहासिक अशा पद्धतीचा असणारा संदर्भ असल्यामुळं संबंध भारतवर्षातल्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या भक्तांना आनंद होणं साहजिकच आहे आणि मोठा आनंद या ठिकाणी झाला आहे असं मी मानतो.
त्यानंतर माहूर शहरातील राम मंदिराला भेट देऊन दादा बेलखोडे, पांडू नाईक, बडीराम पारसावडे, नंदू कोलपवार, रमेश चंदेल व दिनेश आरगुलवार या कारसेवकांचा सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत योगी श्यामबापू भारती महाराज, धरमसिंग राठोड, ॲडव्होकेट रमण जायभाय, तालुका अध्यक्ष कांताराव घोडेकर, प्रदेश चिटणीस अनिल वाघमारे, माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, नगरसेवक सागर महामुने, रामकिसन केंद्रे, संतोष मरसकोल्हे, विनोद सूर्यवंशी यांच्यासह मोठ्या प्रमाणात रामभक्त उपस्थित होते. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.